नमस्कार मित्रांनो, यांना ओळखलात का तुम्ही? कदाचित तुम्हाला लांबून दिसत नसेल. हे वानरराज आहेत. गेली कित्येक वर्ष कोकणात यांचंच वर्चस्व आहे. यांची टोळी शेती बागायतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. त्यामुळे इथला शेतकरी खूप त्रस्त आहे. यांच्या कृतीकडे बघितल्यावर उच्छाद मांडणं म्हणजे काय हे लक्षात येतं. खरं तर आपण जाकादेवीच्या देवळात चाललोय, पण समोर हे दिसल्यामुळे थोडं ह्यांच्याबद्दल बोललो. मित्रांनो, रत्नागिरी स्टँडपासून सुमारे 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावर निरुळ गावातील निसर्गाच्या कुशीत आपल्या ग्रामीण भागात हे मंदिर उभं आहे. चला मित्रांनो, आता आपण मंदिरात प्रवेश करूया. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्या डाव्या बाजूला जी सुबक मूर्ती दिसत आहे ती आहे माता जाकादेवी. आपल्या उजव्या बाजूला जी देवी आहे ना, तिचं नाव मला माहीत नाही. मी काही गावकऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण मला कळू शकलं नाही. या मंदिरात आल्यावर विलक्षण शांतता आणि प्रसन्नतेची अनुभूती येते. देवीकडे पाहताच डोळ्यात पाणी दाटून येतं आणि सगळा भार हलका होतो. असं वाटतं यांच्यासमोरून आपण हलूच नये, यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर पडत राहो. आपण त्यांच्याकडे समर्पित भावनेनं तासन तास बघत राहावं. मित्रांनो, ही कोकणातील छोटी छोटी मंदिरं आहेत ना, ती कोकणातील अलौकिक ठेवा आहेत. ही मंदिरं ग्रामस्थांची श्रद्धास्थान तर आहेतच, शिवाय या मंदिरांचा ग्रामस्थांना एकसंध ठेवण्यात सुद्धा मोलाचा वाटा आहे. मित्रांनो, माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद.